चुकीचे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो aayushyavar bolu kahi.
हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर मी आलेली आहे माझ्या एका मैत्रिणीकडे हळदी कुंकवासाठी. तर हे जे हळदी कुंकवाचे दिवस असतात ना मैत्रिणींनो, खरंच खूप स्ट्रेस बस्टर असतात. खूप आपण एकदम फ्रेश होऊन जातो. आणि मागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर केलेलं की मी एका प्रोग्रामला गेलेली, aayushyavar bolu kahi. खूप बहारदार असा हा कार्यक्रम झाला, तर त्याच्यासुद्धा क्लिप मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता मी निघालेले आहे माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकवासाठी. मी अशी तयार झालेली आहे आणि मागे मी एकदा ब्लाऊज कलेक्शनचा व्हिडिओ केलेला, त्याच्यामध्ये हा ब्लाऊज दाखवलेला. तर बघा कशावरती पण हा आपण मॅच करू शकतो. या साडीवरचा नाही आहे पण त्याच्यावरती खूप छान असा मॅच झाला आहे. तर हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण छान तयार होतो, कपड्यातल्या सगळ्या साड्या बाहेर निघतात आणि खरंच एकूणच ना खूप उत्साहाचं असं वातावरण असतं. तर आम्ही आलेलो आहोत तिच्याकडे. तर तिला सुद्धा सगळ्या गोष्टींची खूप आवड आहे, तर रील तर बनलीच पाहिजे. तर तेच रील बनवायचं काम सुरू आहे आम्ही आल्या आल्या. तर ते मी तुमच्याशी शॉर्ट्स व्हिडिओमधून नक्की शेअर करेन. खूप छान रील बनली आहे. तर ही आहे माझी मैत्रीण प्रांजल आणि घरसुद्धा किती छान सजवलं आहे बघा. आणि ती स्वामी भक्त आहे, तिच्याकडे ना स्वामींची इतकी छान मूर्ती आणि फोटोसुद्धा आहे आणि खूप छान अशी पूजा ती रोज करत असते. आणि अशी समोर छान स्वामींची मूर्ती बघितली, छान पूजा बघितली की मन एकदम प्रसन्न शांत होऊन जातं. आणि तिने डेकोरेशन सुद्धा बघा खूप सुंदर केलंय, छोटंसंच केलंय पण इतकं क्यूट सुंदर केलंय ना, खरंच खूप प्रसन्न असं वाटतं तिच्या घरी गेल्यानंतर. आणि या सगळ्या आम्ही मैत्रिणी तिच्याकडे गेलेलो. तर मैत्रिणींनो खरंच जेव्हा आपण असे हळदी कुंकूसारख्या प्रोग्रामच्या निमित्तानं एकत्र जमतो ना, तर खरंच एक ना वेगळीच पॉझिटिव्ह अशी एनर्जी आपल्याला मिळते. आणि माझ्याकडच्या हळदी कुंकवाचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर बऱ्याच जणींनी ना मला फोन करून सुद्धा सांगितलं की तुझ्याकडे येऊन गेल्यानंतर ना आम्हाला खूप फ्रेश वाटलं म्हणून. कारण एरवी तर आपण एकटे एकटेच असतो घरी, पण काही कार्यक्रमाच्या निमित्तानं जेव्हा आपण असे सगळे भेटतो ना तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी शेअर केल्या जातात, खूप गप्पा होतात, खळखळून हसणं होतं. त्यामुळेच असे जे स्ट्रेस बस्टर करणारे प्रोग्राम असतात, फक्त हळदी कुंकूच नव्हे तर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने स्त्रियांनी एकत्र यायला हवं. तर मैत्रिणींनो, हळदी कुंकू हा काय फक्त एक दोन तासाचा प्रोग्राम नसतो, तर त्याच्या पाठी असतात ते खूप सारे विचार असतात, खूप सारी मेहनत असते आणि त्यासाठी खूप सारी एनर्जीसुद्धा लागत असते. कारण घर छान असं डेकोरेट करण्यापासून, आपल्या मैत्रिणींना आवडेल असं वाण घेण्यापासून आणि आलेल्या आपल्या प्रत्येक मैत्रिणीचा कसा छान पाहुणचार करता येईल यासाठी प्रत्येक स्त्री मेहनत घेत असते आणि आपली मराठी परंपरा जपण्याचा प्रयत्न करत असते. तर आता दुसऱ्या दिवशी मी अजून एका हळदी कुंकवासाठी चाललेले, तर ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट होती की ताई तुम्ही एकट्याच दिसता घरामध्ये, दुसरं कोणी दिसत नाही, तुम्हाला मुलं किती आहेत?
तर मला एक मुलगा आहे आणि त्याचं शिक्षण कंप्लीट झालं आहे, बी टेक केलं आहे त्याने आणि तो त्याच्या कामामध्ये बिझी असतो आणि मिस्टर पण त्यांच्या कामामध्ये बिझी असतात. आणि असं आहे की माझं चॅनल आहे ते ऑर्गनायझेशन आणि मोटिवेशनचं आहे, त्यामुळं त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करण्याचा काही प्रश्न येत नाही.
पण
कधी कधी मी आउटडोअर शूट करत असते तेव्हा कधी कधी कुठल्या कुठल्या व्हिडिओमध्ये ते दिसतात आणि तसंही त्यांना कॅमेरासमोर यायला फारसं आवडत नाही, त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये दिसत नाही. आणि अजून एक म्हणजे मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you. तुम्ही इतक्या छान कमेंट्स खालच्या व्हिडिओमध्ये अक्षरशः कमेंटचा पाऊस पडला आणि त्या सुंदर सुंदर कमेंट वाचून खरंच माझं मन आहे ना एवढं आनंदून गेलं. खरंच असंच प्रेम राहू देत मैत्रिणींनो आणि अशाच कमेंट करत राहा, म्हणजे मला तुम्हाला भेटल्यासारखं वाटेल. चला तर आता दुसऱ्या एका मैत्रिणीकडे हळदी कुंकू आहे तिकडे जाऊया. तर तिला ना, म्हणजे प्रतीक्षा तिचं नाव, तर तिला ना एक छोटीशी मुलगी आहे आणि आईपेक्षा तिचीच जास्त घाई चाललेली हे सगळं देण्यासाठी. आणि तिला बहुतेक समजलेलं की ही काकी छान छान फोटो काढते, व्हिडिओ काढते, तर ती मला सारखी म्हणत होती मी अशी चालत येते हा, तू माझा असा व्हिडिओ काढा, अशी मला सांगत होती. किती पण लहान असले तरी किती समजदार असतात ना मुली. खरंच खूप वेळा तरी मला असं वाटतं की मला एक तरी मुलगी हवी होती. चला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी aayushyavar bolu kahi हा संदीप खरे आणि Salil Kulkarni यांचा प्रोग्राम होता. तर मी आणि प्रांजल तिकडे चाललेलो. अतिशय सुंदर कार्यक्रम आणि त्याला प्रेक्षकांनी दिलेली उत्स्फूर्त दाद ऐकणं आणि त्याचा एक भाग होणं ही खूप आनंददायी अशी गोष्ट असते. तर आमच्या इथं जे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर रंगमंच आहे, तर तिथं आज हा प्रोग्राम होणार आहे. आणि आमच्या दोघींना सुद्धा अशा कार्यक्रमांची खूप आवड आहे. नऊ वाजता कार्यक्रम सुरू होणार होता. मी मागच्या व्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेला. तर आता जवळजवळ सव्वा नऊ होत आलेत आणि आम्ही आलेलो आहोत. तर थोडंसं तुम्हाला दाखवते की इथलं जे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आहे ना, आता सध्या नवीनच ते झालेलं आहे आणि खरंच अशा गोष्टी आपल्या शहरामध्ये असायलाच पाहिजेत. म्हणजे अधूनमधून मी काही कार्यक्रमांना जाते तर ते मी तुमच्याशी शेअर करत असते, कारण त्यामुळे ना आपल्याला सुद्धा काही माहिती मिळते आणि आपल्या ज्ञानामध्ये भर पडते किंवा किंवा आपली एक आवड असते. जशी मला कवितांची आहे तसं मला माहिती आहे की माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना सुद्धा या कवितांची आवड आहे आणि आपल्याला सुद्धा अशा कार्यक्रमांना जावंसं वाटतं. पण आपल्या शहरामध्ये प्रत्येक वेळा असे कार्यक्रम होतातच असं नाही. म्हणजे मला सुद्धा असंच वाटायचं जेव्हा हे नाट्यगृह नव्हतं ना, तेव्हा असं वाटायचं की मुंबई पुण्यामध्ये किती छान असे कार्यक्रम होतात. म्हणजे टी व्हीवरती, यूट्यूबवरती आपण हे सगळे कार्यक्रम बघू शकतो, पण प्रत्यक्षात स्वतः लाईव्ह तिथं जाऊन असे कार्यक्रम बघणे हे खरंच खूप आनंददायी असतं. आणि मला तर कवितांची आवड वगैरे आहेच, पण मी जेव्हा हा कार्यक्रम बघताना मला समजलं की किती कविता वेडी लोकं आहेत तिथं, म्हणजे अक्षरशः तोंडपाठ सगळ्या कविता, म्हणजे ते दोघं तर गात होतेच, पण त्यांच्यासोबतच बाकीचे सगळेच जण सुद्धा गात होते. तर ते पाहणं हे ना खूप छान वाटतं. तर थोडंसं तुम्हाला हे ऑडिटोरियम कसं आहे ते दाखवते. खूप सुंदर आहे. आणि हे मी आणि माझे आहो आलेलो आहोत आणि खूप दिवसांपासून ना मला हा कार्यक्रम बघायचा होता. तर आता त्याचा दोन हजारावा प्रयोग आहे, म्हणजे मी किती दिवस किती वर्षानंतर हा कार्यक्रम बघायला मिळाला बघा. तर या कार्यक्रमातील काही छोट्या छोट्या क्लिप्स आहेत ना, त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे की ज्या तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो.
जरा चुकीचे जरा बरोबर, जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो aayushyavar bolu kahi, जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही, चला दोस्त हो aayushyavar bolu kahi. अशी अशी फॅशन आहे की फेसबुकवर जर तुम्ही टाकलं की मला खूप त्रास आहे हो, एवढीच ओळ टाका, बघा किती पाचशे कमेंट्स येतील, कसला त्रास आहे, मी येऊ का वगैरे. हेच तुम्ही एखाद्या दिवशी टाका, मी खूप आनंदात आहे, कोणी लक्ष देणार नाही तुमच्याकडे. लोकांना खूप आनंदी माणसं आवडत नाहीत, लोकांना दुःखी माणसं कुरवाळायला जास्त आवडतं. तर आनंद पण शेअर करावा असं मानणारे आम्ही. अरे काय सुरात गातायत, मग काय नव्हतं गात तुम्ही? मला वाटतं तुमचं असं असेल ना की
तिकीटही आम्हीच काढायचं, गायचं पण आम्हीच, असं कसं?
बहुधा म्हणून गात नसतील एवढा वेळ, की तुम्ही गा ना, एवढा आला तर गा की, आम्ही काय म्हणून गात. पण एवढ्या सुरात गातायत, गायक बरेच आलेले दिसत आहेत आज. हक्क बाई ढक्क बाई
क्या बात.
डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, अगं बाई ढक बाई, अग बाई ढक बाई अग बाई.
भेटण्याआधीच निश्चित असते जेव्हा वेळ जायची, भेटण्याआधीच निश्चित असते जेव्हा वेळ जायची, समजूतदार मुलांसारखी खेळणी आवरून घ्यायची. समजूत मी मोर्चा, मी निषेध सुद्धा साधा.
मन तळ्यात मळ्यात, मन तळ्यात, मन नाजूकशी मोती माळ, मन नाजूकशी मोती माळ, तुझ्या नाजूक गळ्यात.
असे की कोणी माझा नाही अन मी कोणाचा नाही.
तर बघितलं ना मैत्रिणींनो, किती रसिक आहेत हे सगळे प्रेक्षक ते.
दिवस असे की कोणी माझा नाही अन मी कोणाचा नाही.
आणि असं काही ऐकून आपण अजून समृद्ध होत जातो. आणि हे दोघे तर चांगले गातातच, त्यांच्या कविता तर छान असतातच. पण आज मला ना अजून एक गोष्ट खूप भारी वाटली, ती म्हणजे हे जे गिटार वाजवतायत ना, त्यांचं नाव राधिका अंतुरकर आहे. केवढी सुंदर वाजवत होत्या ना, खरंच खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. आणि असं कोणीतरी वेगळी आवड जपताना, वेगळं करिअर निवडताना बघितलं ना की खूप भारी वाटतं. तर असा हा सुंदर बहारदार कार्यक्रम झाला आणि घरी येईपर्यंत तरी साडेबारा झाले. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. आणि आता जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.